शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या कपाशी पिकाला खत देण्याची योग्य पद्धत कशी आहे, आपण कशा पद्धतीनं आपल्या कपाशी पिकाला खत दिलं पाहिजे जेणेकरून आपल्या कपाशी पिकाला आपण जे खत देणार आहे ते शंभर टक्के आपल्या कपाशी पिकाला लागलं पाहिजे, हवेत उडून गेलं पाहिजे नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कशाही पद्धतीनं खत दिलं तर ते खत जमिनीच्या आड गेलं पाहिजे, म्हणजे त्या खतावर माती पडली पाहिजे. आता इथं आपण एकाच कामात आपले दोन काम होत आहे. एक म्हणजे आपल्या कपाशी पिकाला वाई चांगल्या पद्धतीने होत आहे आणि त्याच्या मागं आपण हे लाकडी सरतं त्या ठिकाणी बांधलेलं आहे आणि या सरत्या सहाय्याने हे खत देणं चालू आहे, जेणेकरून पूर्णपणे कपाशीच्या मुळावर, मुळाच्या आसपास ते खत पडत आहे आणि त्याच्या हातावर माती पडत आहे. म्हणजे जे नत्र बाहेर पडल्याने हवेत उडून जाते ते नत्रसुद्धा आता उडत नाही आहे आणि खतावर माती पडल्याने संपूर्णपणे खत हे आपल्या कपाशी पिकाला लागते. म्हणजे दुहेरी फायदा हा आहे. दुसरा आपण काय करू शकता, आपण समोर खत फेकू शकता आणि ते मागं आपण डवरे किंवा वखर मारू शकता. परंतु हे खूप जुनी पद्धत आहे, आमच्या आजोबापासून अशा पद्धतीनं आम्ही खत त्या ठिकाणी देत आहे आणि दरवर्षी खूप चांगला उत्तम रिझल्ट त्या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे हे जे खत आहे हे पाच दहा टक्केही कुठंच वाया जात नाही, शंभर टक्के आपल्या कपाशी पिकाला लागते. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की समोर वखर चालू आहे, आपलं जेवढे गवत असते ते तण व्यवस्थापन त्या ठिकाणी होत आहे, त्याच्याच मागं आपण एक खत देऊ राहिलो, मग संपूर्ण हे जे खत आहे हे जमिनीच्या आड त्या ठिकाणी चाललेलं आहे. आता इथं पहा, हे पूर्णपणे खत पडलं, याच्या हातावर माती पडत आहे आणि जुनी पद्धत असून खूप चांगल्या पद्धतीने हे खत व्यवस्थापन त्या ठिकाणी होते. म्हणजे प्रामुख्याने एक गोष्ट क्लिअर सांगायची झाली तर आपण कशाही पद्धतीने खत दिलं तर त्या खतावर माती पडणं गरजेचं आहे. नाही तर काय होते, खत जर वर पडलं तर त्या खतामधलं जे नत्र असते, नायट्रोजन असते, हे हवेत उडून जाते आणि आपलं जे बाकीचं खत असते स्फुरद आणि पलाश हे प्रामुख्यानं पाहिजे तसं प्रमाण आपल्याला लागत नाही. म्हणून आपल्याला जर खताचे शंभर टक्के रिझल्ट पाहिजे असतील तर अशा पद्धतीनं आपण खत द्या, खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला येतील. आणि कपाशी पिकाला आपलं हे पहिलंच खत आहे, आपलं हे अजित पाच हे व्हेरायटी आहे आणि पंचवीस दिवस या व्हेरायटीला त्या ठिकाणी पूर्ण झाले असून हे पहिलंच खत व्यवस्थापन आहे. काही पहिलं खत व्यवस्थापन करायचे घाई करायचे नाही आहे, जास्त लवकर देऊन काही फायदा होत नाही. योग्य वेळेवर त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करा, चांगलं खत व्यवस्थापन करा. यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस हे घेतलेलं आहे, त्या ठिकाणी एकरी वीस किलो आपण युरिया घेतलेला आहे आणि यासोबत आपण सिंगल सुपर फॉस्फेट झिंक बोरॉनवालं हे घेतलेलं आहे. म्हणजे एकरी वीस किलोपेक्षाही आपण त्या ठिकाणी युरिया जो आहे तो कमी घेतलेला आहे. म्हणजे दोन एकराला आपण पंचवीस किलो युरिया त्या ठिकाणी देत आहे, तो सुद्धा आपल्या घरी त्या ठिकाणी उरला होता, नंतर दहा सव्वीस सव्वीसमध्ये सुद्धा दहा टक्के युरिया त्या ठिकाणी येतो. आणि अशा पद्धतीनं आपण हे पहिलं खत व्यवस्थापन कपाशीला त्या ठिकाणी करून घेत आहे. आपण दुसरं खत व्यवस्थापन असेल किंवा कपाशी इतर माहिती असेल हे सविस्तर व्हिडिओ Sheti Mitra Roshan या यूट्यूबला त्या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी बांधवांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी. कारण आपण जेव्हा दुकानामध्ये जातो तर दुकानदार हे कुठलीच माहिती शेतकऱ्यांना सांगत नाही किंवा इतर कुठले जे तज्ज्ञ असतील त्यांना फक्त शेतकऱ्याचे पैसे याची मतलब असते. शेतकऱ्यांना कामाची माहिती, योग्य माहिती कोणी देत नाही. शेतकऱ्या मस्त की तीन चार औषधं मारून द्यायचे, एक दोन खत शिल्लकचे घेऊन जायचे, हे घेऊन जा, यानं चांगलं खत वाढ, चांगली कपाशी वाढते, चांगलं खत आपलं होणार आहे, आणि उगाच त्याच्यापासून एक पाच पन्नास रुपये, शे पाचशे रुपये जास्त करून दुकानदार काढून घेतात, कंपनीवाले काढून घेतात, एजंट काढून घेतात आणि तो बिचारी शेतकरी त्याचा नुकसान होते. म्हणून शेतकऱ्याला नुकसान झालं पाहिजे नाही, हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण गेले तीन चार वर्षाले स्वतः मी शेती करत आहे आणि शेती करताना काय अडचण येतात याचं प्रामुख्याने शंभर टक्के जाणीव त्या ठिकाणी आहे. म्हणून जे काही माहिती आपल्याकडून शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करत तुम्ही नेहमीच, यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनल आपण सबस्क्राईब करा. एक पैसाही आपल्याला चॅनल सबस्क्राईब करायचा लागत नाही आणि असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आणि शेतकऱ्याचे पैसे वाचावे, शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळावी, हाच माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. या व्हिडिओ संदर्भात जर आपल्याला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, नक्कीच आपल्या प्रयत्नांना नक्कीच आपल्या कमेंटला उत्तर देण्यात येणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान,
जय किसान.
जय किसान.